विशाळगड येथे झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ कोल्हापुरात आज इंडिया आघाडीच्या वतीने शिवशाहू सद्भावना सलोखा रॅली काढण्यात आली. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी बाहेरून येऊन काही जण कोल्हापूरचं वातावरण बिघडवत आहेत असा आरोप केला. राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी मनोगते व्यक्त करून शांततेच्या मार्गाने रॅलीला सुरुवात केली. राजर्षी शाहू समाधीस्थळ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाहून ही रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये इंडिया आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी बाहेरून येऊन अशा पद्धतीचं काम करणाऱ्यांना कोल्हापूरकरांनी रोखलं पाहिजे असं आवाहन केलं.
मागच्या वेळी झालेली घटनेमध्ये देखील बाहेरगावावरून लोक आले होते, त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुखांनी नाकाबंदी केली नाही. आत्ता सुद्धा पुण्यातून रवी पडवळ बाहेर पडलेल्याचा इंटेलिजन्स त्यांच्याकडे होता, त्यांना माहिती होती तो साताऱ्यापर्यंत आलाय, साताऱ्यात कुठं आलाय, सगळी माहिती असताना त्याला त्याच वेळी कारवाई करायला पाहिजे होती. बाहेरून येऊन लोक, कोल्हापुरातली माणसं आज ह्या सगळ्या पलीकडे जाऊन राजर्षी शाहू महाराजांचा विचार पुढे घेऊन जाणारी जनता आहे आणि म्हणून बाहेरून येऊन कोल्हापुरात या ठिकाणी अशा पद्धती करण्याचा प्रयत्न होतोय, ते रोखण्याचं काम कोल्हापूरकर म्हणून आपण केलं पाहिजे.
रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आला आहे. हा यायला नको होता, पण तो आला आहे आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे, सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे, हे मुद्दामून बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.